दिनांक बावीस मे दोन हजार तेवीस रोजी चिखलीगाव कमानी शेजारी कृष्णा उर्फ सोन्या तापकीर याचा मोटारसायकलवरून आलेल्या दोन इसमांनी भरदिवसा फायरिंग करून खून करून पळून गेले होते. या गुन्ह्याच्या अनुषंगाने चिखली पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, पोलीस उपआयुक्त गुन्हे स्वप्ना गोरे यांनी गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांना तात्काळ आरोपींना शोधून ताब्यात घेण्याबाबत आदेश दिले. या गुन्ह्याच्या समांतर तपासादरम्यान गुन्हा घडल्यापासूनच पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी वेगवेगळी दोन पथके चिखली, पुनावळे, मोईगाव, यवत, तालुका दौंड, सुपा, तालुका बारामती या भागात रवाना केली होती. आरोपीचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदार व तांत्रिक विश्लेषणाद्वारे उपलब्ध झालेल्या माहितीवरून खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी हे सरताळा, तालुका जावळी, जिल्हा सातारा या परिसरामध्ये असल्याचे खात्रीशीर माहिती मिळताच वरिष्ठांच्या परवानगीने दोन पथके तयार करून शासकीय व खाजगी वाहनाने मुक्काम सरताळा, तालुका जावळी, जिल्हा सातारा येथे गेले असता तेथील आसपासच्या परिसरात आरोपींचा शोध घेत असताना कॅनलच्या लगत असलेल्या राज इंडियन व्हेज नॉनव्हेज हॉटेलच्या जवळ नमूद गुन्ह्यातील पाहिजे असलेले आरोपी हे त्यांच्या जवळील केटीएम दुचाकी गाडीवरून येताना दिसले. त्यांना सोबतच्या स्टाफच्या मदतीने थांबवण्याचा प्रयत्न करत असताना ते पळून जाऊ लागले असता स्टाफने त्यांना पकडून ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींचे नाव सौरभ उर्फ सोन्या बाळासाहेब पानसरे, वयवर्ष तेवीस, राहणार शिव ॲक्वा फ्लॅटच्या समोर, फलके वस्ती, मोईगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे, मुळगाव कासारमळा, पानसरेवाडी, सुपा, तालुका बारामती, जिल्हा पुणे असे असून त्याचा साथीदार विधिसंघर्षित बालक आहे.